अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता मा पुण्यराशी, साष्टांग नमस्कार गुरु ज्ञाने
स्वराजे
सेवालाल भगवान
की जय.
जेतालाल महाराज की, तपस रामराव महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, लोभिवंत महाराज की, भरोसेरी माओ दोन हाक मारू बायारी माओ आग पडरी जरुरी मार आजो याडी वडला आ तिन्ही देवेन बाळ बळाई रे याडी गाज आ चेरा चेरा बशेवाळा ते माझ्या शक्ती बंजारा कुलदेवता संत सेवादास महाराज.
वाह
भाटार नगरा पानेर तळी काकरी झांज भजन चल गो करताणी आज भजन करताणी आज पिरो शिवाबाया गेला गो खाव खाव
चलो गो चलो कर. हा भजन आ वा खाव रे खाव. हा प्रसाद दिनो जो कोण खाव.
प्रसाद दिनोच एकले गणेश महाराजान कोण दिनो, एक लीलाबाईनच कोण दिनो.
हा कोणी दिनो? आहा हा हा खाव रे खाव पण सदेर खाव.
हा खाव बळन हा हमार सुभाष महाराज गायन कीधो.
वा वा वा
हा पिरो शिवा गेला की जाणजो छाणजो हम जाण रे कोणी
छाणजो आ पच पचाणजो आ छाण रे कोणी पचाण रे कोणी.
कई कई हा हमेशा रोज हाक मार रे जा रोज आज कमीत कमी पच्चीस वर्ष है पच्चीस वर्ष है जगदंबाना हाक मार रोज ए या ए या
हा पचाण रे कोणी. हा हा वा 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 हा आजो हा एकदा तरी आजो.
एक वेळाही कोणी आईस.
का?
कसे नाही मरे नु.
म्हणजे?
हा हा.
कु काही?
वर तप जर की देतो जावच कस महाराजू.
म्हणजे आपण काही करायचा?
आपण कसे तप आहे?
काही छे.
हा.
काही छे.
तप गिप काही छे नाही.
काही छे.
आ घंटाभर कळच तोन तप आबच काही यच. हा, तप कोण कच.
म्हणजे?
हा, सेवा भाया लग तप कीदो.
तप कीधो.
हाव नी.
हा.
याडी धरमणी तप कीधी.
भीमानायक तप कीधो.
हा, उई तप कीदो.
तपच कर रेचा.
हा, तमई तपेन जायचो आज. तपे सारूच मंडप छात.
मस्त रेस.
हा.
हा हा.
मस्तच.
देखो कोणी काही वाट.
हा, मंडपही खासच चपळन.
कु काही?
हा, चारी वडी ती पॅकच बेटा, कती झालो नाही तर आज. हा, ढेर नकरा करत होतं पण તમે हालेन चान्सच छे नाही.
कु काही?
एवढी देर धाशा ऑर्डर पण एवढी नाही बांध मेलेच पकोच. हा.
पिरू.
बा.
का?
का?
टांडो विद्वान छ.
विद्वान.
टांडो हुशार छ.
आचो तांडोस.
आचो टांडो छ.
हा, माळकरी तांडोस पूर्ण.
माळकरी टांडो दिकारो छ.
हा, आतेर बाई मन क्या सगळं माळकरीच दी काय आबाल मन. हा हा, आतेर छचारू सगळं माळकरीच महाराज.
माळकरी छ. छचारू सगट माळकरी छ.
हा, आतेर कतरी कतरा सगळं माळकरीच. हा, म्हणजे रे श्रावण महिना लागो नी.
मस्त रे.
हा.
देखो काही वाट कस जंगले.
एक नंबरच वाट छ.
कशाक छ?
हा, आणि अशीच वाटेन बोला ते जाव. हा, का महाराज लोकून सवय छे धाशेर आशीन काही धाशे नाही.
म्हणजे हा.
जू धाटे जुलारती चोट. हा.
रातेरी मन क्या जाईनी होते.
हम्म जाय नी.
मग देखली रो.
हा.
मन रातबडी वाटही जर लगाय तरी जाऊन मन दनमानच वाटलं गावाचो करन करण संत केला बिरो.
हा हा. वा वा. वा.
गोरुडो गोरकिया डोरुडो सेवकिया. ए गोरुडो गोरकिया.
डोरुरो सेवकिया ए वाडा जो रे दा मारो बारे वाडा जो रे दा.
ए बाप करे तपन याडी करा जपाय. ए भिया ए मामा दोई जणा राजा बराय.
ए थोरा. बोल बोल बोला ए.
आज बेटा झाला मेना रे बाय. हॅलो हॅलो आवाज कर. हा. ए बाप करत पण याडी करा जपाय. ए धरा दोई जणार एक रामदाय
ओ बाबो ए आहा वा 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 वा
ए ड्रुन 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 आजो वेदा जला मेरा रे बाय. आओ बाप कर तपन याडी कर जपाय दोई जणार एक रामदाय आजो बेटा जला मेरा रे बाय.
आहा वा वा ए गो गो गिया रो रो गिया ए वाडा दो दारे दा
आ
आरो बारे वाडा दो दारे दा.
आ हिरो करत बाप तप करे बाप तप करे आचो बेटा जन्मे ना सेवालाल महाराज जन्मे ना जे टाइम धर्मण्याडी असा तीरा जे टाइम असा तीरा
हा हा घरी आडी जप कर घरी आडी जप कर. हा सेवालाल महाराज जन्मे ना. हा हा वा असा ती येती. हा जना याडीन खाणो पिणो हरदाय.
खाणो पिणो हरदाय काय हरदाय दूध सेब अंगूर चिकू बदाम सेवालाल महाराज जन्मे ना पिळो जरत.
हा दूध हरदाय. हा सेब अंगूर चिकू बदाम जना सेवालाल महाराज जन्मे नायो. हा पिळो जरत हा तराडीनी हरदाय खाणो तार बघती. हावनी तराडी असा येती नाही महाराज जना हरदाय. हा ताडीन खाणो हरदाय आतरा का रिसे ते करूची ताडी बालबच्चा जणीच कोणी काही अरे वही असा तीच र.
माराडीने हरदाय हरदाय दूध कोणी हरदाय घी कोणी हरदाय बदाम कोणी हरदाय काजू कोणी हरदाय
हा तराडीने हरदाय नी दूध कोणी हरदाय. हा हा घी कोणी हरदाय बदाम कोणी हरदाय काजू कोणी हरदाय. हा ताडीन धूड कोणी हरदाय. हा धूड खाती ती चांगड्या बाई क्या धुडी खपका लागत आप आप कोणी खपकारी खोळे मध्ये ढिकाळ भरले जाव कस. हा धूड कोणी हरदाय फक्त हरदाय तराडी ना बुमला.
धूळ कोणी हरदाय भक्त हरदाय माराडी
हा बुमला हरदाय का ताडी बंदरी झिंगा करणी असो कन्या काडी भुंगा लांबो लचक छो फुटेरो.
बुमला बंदरी झिंगा
हा छो फुटेर कन्या काडी.
हिरो खालो मार भरोसे खालो खालो मार भरोसे खालो.
हा हाव नी. हा खालो खालो हा तू नरो तो हम भीकच मागे वाळा छा. हा नरज कोण पुरच महाराज ओडी भीक मागन खाते तू पुरच पण आसो कजा आचो छे नी अभी रातभर निंदा नी
का गजा काही करू म्हणजे
आपत नाही महाराज मोठ कते ती बाई I जोर विचार करणी तू जरा खांडी.
छेनी आबा बाई आहे रे लकडी हाते माई लकडी
हा आहा आहा
ए भीमाना घेन जाना मर्या मा पगडी
बोल बोल बोला ए
ए भीमाना घेन गोळी देरी दरे वाहे.
ए गोरु गोरा गिया डोरु गिया ए वारा दो
हा ए माथे बगजडी हाते मा लकडी.
वा भाई वा.
ए भीमाना गेन जाना मर्यामा पगडी.
बोल बोल बोल. एक हा
भीमाना गेना गोळी देरी दरे वाय.
ए गोरु गोरा किया ढोरु सेवा किया ए वाला दो दरे दा
तू हेड बस, तू हेड बस, हेड बस. हा
मारो वाला रे वाला दो दरे दा.
हा चालू शब साहेबराव किसन राठोड ए भाऊदी समिती एकशे एक रुपया सफर भेट.
मस्त वाजरी
धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात. सौ रुपया पैसे दुचू. हा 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 केरो हिरो कारण कार्यकरण जा जे कार्यकरण चल गे और मंदिर, जे कार्यकरण चल गे और मंदिर और कळस काही और कळस.
हा हा वा हा वा हा वर मंदिर हा वा वा हा कळस वा
धन्यवाद रे दो का भजन सारात वच भजनेर विषय मत को भजन सारात बोले न जायचा वचनी भजन जताणू सारा then तुम्ही हमेन मालम तम छोडोनी हमेनी मालम छ
हा वच वच हा वा हा हा छोडे सारू कोण बलाय हम्म तोन छोडे सारू बलाय कोणी हो वो तोन चदगाय सारू बलायचो वो पिल्यानच कर मेले त्यो.
मन मालम जनी तम के रास्ता बोलायचो को. हा हा काही के रास्ता बोलाय काही
हम्म ई हानो हाते पडे नाही केला गो.
हिरो
वा
पुरे लोक मार समुतीचे
शे ये पूर्ण
टोटल पूर्ण टोटल मार समुतीच
तार याडीर सोगन तार याडीर सोगन हे पूर्ण तार सामतीस
पुरे मार समुतीचा पुरे टोटल के देणो छे.
शे तार सामतीस
हा से मार बाप छे पुरे मार बाप छे.
फुटगोरे तारो सत्याना जाव आत्रा भले से तार बाप आत्रा भले से तार बापच
म्हणजे काय हो बाप करून केलं तू काय हो बाप
ये से तार बापच वो बेटी जवळ तार याडी
ओ मारी आडी
बाबू आत्रा तार बाप लाभेच कत तो ना लाभेच कत आत्रा बाप येंदूर आधार कार्ड छचकत राख तारकन ये से तार बाप छ नी रे वो तार याडी हा वे माई मोडाप छ हा मासा छ नाना छ फुफा छ हा शेच एक का छेनी काका का केरो कोण तू बाप केनो काका का केरो कोणी हा पण तू काका का कोणी को का कोणी को तू काका तोर मालम छ नी काका केत नाही म्हणजे मराठी भोजा भोजाईकच करन.
म्हणजे काय म्हणजे कु काय बाप मारी आडी मोडाप छ मासा छ नाना छ फुफा छ शेच कोण म्हणजे काका केत नोकर काय हो काका नाही केतो काय होत का हा का हा हा ए हानु छेनी रे काही का हा कु काही
हा आणि खरो काका केणूच कोणी काका कोणी केणू काकार वळखच कोणी देणू कना फोन नंबर मागली कना वत लगू आज आहे कलर लगाय नेर भरोसोच घेता येईल वो ती काका केणू कोणी.
के ना खरंच संत के लागे फिरो का याद है तो भूल बडी श्यामा सेवाच की तो सेवा केर की तो सेवा केर की तो सेवा केर की तो आणि तू मा केर सेवा कर रे जा केर सेवा कर रे केर सेवा कर रे
हा का आबाद है बर्बाद है किदो नी सेवा याडी बापेर किदो हा गौधनेर सेवा किदो समाजेर किदो आपणी सेवाच करे नायचा. हा समाजेर सेवा याडी बापेर सेवा कर रे हा सासू ससरेर सेवा कर रे सेवाच नी महाराज.
के माई?
ये माई सेवाच.
सेवाच.
हा.
करतानी संत के लागे.
हा.
पीरू संत कच पैसों से सब कुछ मिलता है.
वा. काय? वाह वाह.
पैसों से तो सब कुछ मिलता है, मगर मा कहीं पांच बेटा, पांच बेटी, बेटी छे पांच बेटा जमानो कर ले, जमानो बिल्डिंग है बिल्डिंग बांधी है, खासदार जाय, आमदार जाय, पण बा या करन के तो फक्त या, फक्त याच करन के तो या काही स्वामी तिन्ही जगाचा केरबे ना करण संत कच हिरो याडी बाप बोना मळणे हो.
सब कुछ मिलता है. हाँ. हाँ, माँ बाप नहीं मिलते. वाह. वाह. बेटा. वाह. वाह वाह. हाँ. वाह. वाह. हा. वा वा. हा, मळेनी मळेनी. हम्म, मळेनी रे मळेनी. आई बापा बिना भिकारी. हं, याडी बापे बिना भिकारी साथ. हा. वा. आ.
हा याडी बाप बोना मळणे रे
मानका तो नका कळेरी रे मानका तो नका कळेरी रे मानका तो नका कळेरी.
याडी बाप बोना मळणे हो.
सेवालाल.
ए याडी बाप बोना मळणे रे ए
मानका तो नका कळेरी रे मानका तो नका कळेरी रे मानका तो नका कळेरी.
हो. तार सारू बेटा तार सारू बेटा खादी कोणी बाजी, तारे सारू बेटा खादी लापसी ओ याडी दी टाळो न खाळो रे
मानका कळेरी रे मानका तो नका कळेरी रे मानवा तो नका कळेरी.
हो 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 याडी
बाप पुन्हा मळेरी रे मनक्या तोन का कळेनी रे मानवा, तोन का कळेनी.
तारे सारू बेटा
खादी कोणी बाटी,
तारे सारू बेटा
खादी लापसी.
ओ याडी दी टाळो न
खाळो रे मनक्या तोन का कळेनी रे मानवा, तोन का कळेनी.
करण चालीसे हमारो गणेश सीताराम राठोड तीसरा नंबर बेटा वर समिती दिसे एक रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. वर सातोसात गोदाबाई नामदेव राठोड काही सासू हा गोदाबाई नामदेव राठोड ओंदर समिती एकशे एक रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. चालेल काही छे काही छे ये जाऊ कमी जास्त ये जाऊ ये जाऊ ये जाऊ.
वा
म्हणजे का का हा मन क्या कोई भी पोलीस येऊन आर बळा
हा
बट्टी जर पकडा की तो मन क्या आरबळा आरबळा नाही.
वा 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 संकम हा
हा जो वाच मन क्या के के मत फिर जावच करण संत केला बिरो का हा गेरो जो याडी बाप तमार वाजता बेटा वाजता काही किती जाय याडी बापेन मालम केन मालम याडी बापेन मालम.
वा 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 याडी बापेन मालम हा वा वा
ए बिरो का गेरो जो ए बाप बनेन कोणी पेरो पगेम जोडा कोण नाको
वा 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 हा पण तो चेपलेर बरोबरी किदो.
तार बरोबरी किदो कोण करायचं रे बाप याडी करत.
हा आई बाप याडी. वा वा वा
पण आपण वंदर उपकार भूल जा रेचा काय भूल जा रेचा उपकार भूल जा रे.
हा उपकार फुलदारीचा.
कारण चालीस हमारा उत्तम सीताराम राठोड हा दुसरा नंबर बेटा वर समिती एकशे एक रुपया सप्रेम भेट. शारदाबाई उत्तम राठोड हा दुसरे नंबर बोडी वर समिती एकशे एक रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. चालू सुरुवात करा संत कच बिरो याडी बाबा पुन्हा मळेनी रे.
हा रे मानाग्या तो ना का रे मानाग्या तो ना का रे मानवा तो ना का रे.
हो विठ्ठल सीताराम
वा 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 एक
विठ्ठल सीताराम दिनो जोर बिया याडी राहते मन सुख मळे वाजता याडी दिटाळो ना खाळो पटकन हो. शंकर राव जात राठोड एकशे रुपया दिनो बोमान वो समाज कर देलो रे ए हो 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 आसो समाज साबळो विद्वान समाज काहीच विद्वान समाज कष्ट करून जर घाम घालतोय जर खातोय तो गोरमाटी समाज का पिरो भाटा वाळताळी लोई जर काढतोय तो पाणी जर काढतोय तो मार समाज काढत दुसरं समाज काय रे कर्मचारी शेफ हमारो हा बाबूराव शिवराम राठोड उन समिती एकावन्न रुपया.
वा वा वा. छ छ. हा विद्वान सर. हा. वा वा वा. हा. वा. गोरमाटी. गोरमाटी समाज. वा वा वा. हा हा.
जनाबाई बाबूराव राठोड और समिती एकावन्न रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात करण संत गजी बीर का के रोजो हैं करण चालू विषय हमारो के दे दे नी नाजूबाई सीताराम राठोड और समिती मालिंगी तांडा और समिती एकवीस रुपया. विठ्ठल सीताराम राठोड मालिंगी तांडा और समिती एकवीस रुपया. कमलाबाई विठ्ठल राठोड मालिंगी तांडावर समिती एकवीस रुपया. सुरेश विठ्ठल राठोड मालिंगी तांडावर समिती एकवीस रुपया. हा सचिन विठ्ठल राठोड मालिंगी तांडावर समिती एकवीस रुपया. रमेश बालाजी राठोड ओंदूर समिती एकवीस रुपया. सजूबाई सजू छे ने हा सजूबाई रमेश पवार मालिंगी तांडावर समिती एकवीस रुपया. नामदेव हिरामन राठोड मालिंगी तांडा और समिती एकवीस रुपया. धन्यवाद धन्यवाद. आजरी सांगत कर रे मन क्या आजरी सांगत कर रे ए आजरी सांगत कर रे हा हा आ आजरी संगत कर रे मन क्या ए
जागा कर रे दिवाना ए लोकना सोनो बाळा दे रा.
चालू शेप विनय धेनू राठोड वर समिती एकावन्न रुपया. मुक्ताबाई विनोद राठोड वर समिती एकावन्न रुपया सप्रेम भेट. धन्यवाद, धन्यवाद. चालू विषय सुरुवात. पच लोखंड सोनो कना बळाच?
हा.
कना बळाच?
कना रे?
जताणो पार्सल टच येनी.
वा, वा, वा.
पार्सल टच येनी.
टच वेनी. ओताणू सोनो बळेनी.
अरे मनक्याच बळा बा.
वा, वा.
मनक्याच बळा.
हा.
ए शाह भाईवानी.
वानी.
जेता भाईवानी.
आहा.
रामराव महाराज वानी.
आहा.
फक्त मनक्याच.
शाबास.
संत के लागे, माणूस बनना मुश्किल है तो दूध में धोए कोयला तो अरे मनक्याच बणो.
सात कहाँ से होय? उजला कहाँ से होय? वा.
काही बणेरच?
मनक्याच बळेरो फक्त.
मनक्या पण मनक्या टेटर रे गेचा.
हा. वा, वा.
मनक्या. हम्म.
हा हा.
दुसरं तो काही जे. हम्म. अब डबल पीरियड में क्यों तुम बाई बाहेर कहाणी तुम्ही ना अब तसे कोणी का मार पेलो नंबर लागो हा करण संत गज फिरो का गेरो तो बस कार्य करण चल गे करण ताणी संत काय गजा संत काना पारजरी काना ए जरा ए मामा ए दादा ए वो बरादा बिया अबोरा शाना वना देमा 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 पिये रे महा हे संत कना हृदरी जडी
वा वा. हा. का? काय? हा. वा वा. ए छोरा. आहा. वा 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 भाई बोल बोला.
फायना लाग मिया देखू कडी
आ, ए.
वना गोळा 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 करा रे मारा ग्यालो करा गोळा हा आ पोवरा रो सेवा भाया उमरी रोज भाया उमरी वाले रे अर्धाच बोलू रा ओरा माऊरे रोज. आओ.